जमिनीचा व्यवहार करायचा आहे, पण सरकारी ॲपच बंद पडलंय. मग आता काय करायचं? अनेकदा अशा तांत्रिक अडचणींमुळे आपली महत्त्वाची कामं थांबतात. पण यावर अधिकृत उपाय काय आहेत? चला आज तेच समजून घेऊया. चला, थेट मुद्द्यालाच हात घालूया. कधी असं झालंय का की जमिनीचं खरेदी खत किंवा दुसरी एखादी दस्त नोंदणी करायची आहे आणि ऐनवेळी पीक पाहणीमुळे सगळं काम अडकून पडलंय? खरं तर ही एक खूप सामान्य समस्या आहे जी अनेक शेतकऱ्यांना नेहमीच भेडसावते. आणि या सगळ्यामागे जे मुख्य कारण आहे ते म्हणजे ई पिक पाहणी ॲप. अनेकदा काही ना काही तांत्रिक बिघाडामुळे हे ॲप बंद पडतं आणि शेतकऱ्यांची कामं वेळेवर होतच नाहीत. पण थांबा, काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. यावर अधिकृत आणि सरकारी उपाय उपलब्ध आहेत. ठीक आहे, चला तर मग हे उपाय काय आहेत ते आपण सविस्तरपणे पाहूया. तर सगळ्यात आधी ही अडचण नेमकी आहे तरी काय आणि त्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात हे आपण बघूया. बघा, होतं काय, खरेदी खत किंवा कुठल्याही दस्त नोंदणीसाठी त्या वर्षाची पीक पाहणी नोंद असणं कायद्यानं बंधनकारक आहे. पण ॲपमध्येच बिघाड झाल्यामुळे शेतकरी तलाठी कार्यालयात जातात आणि तिथे गेल्यावर अनेकदा ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी करायला टाळाटाळ केली जाते. मग याचा परिणाम काय, तर शेतकऱ्यांची अत्यंत महत्त्वाची कामं तशीच रखडून पडतात. चला, आता या समस्येवर शासनानेच काय अधिकृत उपाय दिले आहेत त्याबद्दल जाणून घेऊ. एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवी, हा काहीतरी तात्पुरता जुगाड नाहीये, तर ही एक अधिकृत शासनमान्य ऑफलाईन पद्धत आहे आणि हे माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मिळालेल्या माहितीतून सिद्ध झाले. त्यामुळे ही प्रक्रिया पूर्णपणे कायदेशीर आहे. या प्रक्रियेमधला एक खूप महत्त्वाचा दुवा म्हणजे पीक पाहणी सहाय्यक. आता हे कोण आहेत? तर ज्या शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नाही किंवा जिथे इंटरनेटची नीट सुविधा नाही, अशा ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनानेच या सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. ही ऑफलाईन पडताळणीची प्रक्रिया अगदी सोपी आणि सरळ आहे. बघा, पहिल्या टप्प्यात शेतकरी किंवा सहाय्यक नोंदणी करतात. त्यानंतर सहाय्यक आणि तलाठी दोघेही शंभर टक्के पडताळणी करतात. आणि हे सगळं झाल्यावरच गाव नमुना बारावर अंतिम नोंद घेतली जाते. आणि इथे तुम्ही बघू शकता की प्रत्येकाची जबाबदारी अगदी स्पष्टपणे वाटून दिली आहे. म्हणजे शेतकऱ्याला अठ्ठेचाळीस तासांपर्यंत नोंदीत बदल करता येतो, सहाय्यक शंभर टक्के नोंदींची पडताळणी करतो आणि शेवटी तलाठी अंतिम पडताळणी करून नोंदीत दुरुस्ती करू शकतात किंवा ती नोंद काढूनही टाकू शकतात. चला आता पुढे जाऊया आणि पाहूया की पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी नक्की कोणते पर्याय उपलब्ध आहेत. आणि गंमत म्हणजे यासाठी एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन अधिकृत मार्ग आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, पूर्ण तीन पर्याय आहेत.
पहिला पर्याय तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, शेतकरी स्तरावर, म्हणजे जेव्हा ॲप व्यवस्थित चालत असेल तेव्हा त्याचा वापर करणं. दुसरा पर्याय आहे पीक पाहणी सहाय्यकाची मदत घेणं, जो आपल्याला ऑफलाईन प्रक्रियेत मदत करतो. आणि तिसरा पर्याय जो खूप महत्त्वाचा आहे तो म्हणजे थेट तलाठ्याच्या लॉग इनमधून नोंदणी करणं. हो, हा पर्यायसुद्धा अधिकृतपणे उपलब्ध आहे.
आता समजा काही कारणाने पीक पाहणीचा अहवाल वेळेत उपलब्ध झालाच नाही, तर अशा वेळी दस्त नोंदणीसाठी एक खूप प्रभावी पर्यायी मार्ग आहे. तो काय आहे ते पाहूया.
म्हणजे पीक पाहणीचा अहवाल नसतानाही दस्त नोंदणी करता येऊ शकते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो, नक्कीच करता येते.
यासाठी आपल्याला लागतं एक प्रतिज्ञापत्र, ज्याला इंग्रजीमध्ये ॲफिडेव्हिट म्हणतात. आता हे काय असतं? तर हे एक कायदेशीर शपथपत्र आहे जे दुय्यम निबंधक कार्यालयात सादर करायचं असतं. यात फक्त पिकाचा प्रकार म्हणजे बागायत आहे की जिरायत हे घोषित केलेलं असतं, जेणेकरून मालमत्तेचं मूल्यांकन करणं सोपं जातं.
आणि याची प्रक्रिया तर त्याहूनही सोपी आहे. फक्त तीन सोपे टप्पे. पहिलं, प्रतिज्ञापत्र सादर करा. दुसरं, जो काही योग्य मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी असेल तो भरा. आणि तिसरं, तुमची दस्त नोंदणी पूर्ण करा. झालं. या तीन सोप्या टप्प्यांमध्ये पीक पाहणी अहवालाशिवायही आपलं काम पूर्ण होऊ शकतं.
चला तर मग या सगळ्या माहितीच्या आधारे आपले अधिकार नेमके काय आहेत हे एकदा नीट समजून घेऊया.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, कोणत्याही तांत्रिक अडचणीमुळे आपलं काम थांबायला नको. सरकारी प्रक्रिया आणि कायदेशीर पर्याय आपल्याला नेमकी यासाठीच मदत करतात.
थोडक्यात सांगायचं झालं तर जर ॲप बंद असेल तर सहाय्यक आणि तलाठी यांच्या मदतीने जी अधिकृत ऑफलाईन प्रणाली आहे तिचा वापर करा. आणि जर दस्त नोंदणी तातडीची असेल तर वेळ न घालवता व्यवहार पूर्ण करण्यासाठी थेट प्रतिज्ञापत्राचा वापर करा.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न, जमिनीच्या व्यवहार प्रक्रियेमध्ये आपल्याला जे अधिकार मिळालेले आहेत त्याबद्दल आपण खरंच पूर्णपणे जागरूक आहोत का? याचा विचार नक्की करायला हवा, कारण जागरूक राहणं हे नेहमीच फायद्याचं ठरतं.